पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये राजकीय सत्तासंग्राम, राष्ट्रवादीमध्ये पक्षांतर, भारतीय जनता पार्टीमध्ये महायुद्ध, निर्णय कोण घेणार? रहिमतपूर नगरपालिका निवडणूक जवळ येत असताना रहिमतपूरचे राजकारण संतुलन हरवत चालले आहे. सत्तेच्या लढाईत आता अनेक गट मैदानात उतरले आहेत. राष्ट्रवादी गट, भाजप गट आणि स्वकीय प्रभावशाली नेते गट. प्रत्येक गटामध्ये गोंधळ, गटबाजी आणि सत्तेच्या समीकरणाची चक्रे वेगाने फिरू लागली आहेत. राष्ट्रवादीत मोठा उलथापालथीचा खेळ. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने हे लवकरच अजित पवार गटात जाणार आहेत. ही चर्चा फक्त चहाटळकी नाही, तर तिचे राजकीय पडसाद स्पष्ट दिसू लागले आहेत. सुनील माने महायुतीत गेले तर रहिमतपूरमध्ये महाविकास आघाडी जवळपास कोसळेल असे मानले जात आहे. दिवाळीनंतर रहिमतपूरमध्ये एका महोत्सव अंतर्गत होणाऱ्या कार्यक्रमात सुनील माने यांचा प्रवेश होईल अशी चर्चा पाहायला मिळत आहे. सुनील माने शरद पवार गट सोडून अजितदादा गटामध्ये गेले तर माजी आमदार बाळासाहेब पाटील यांचे कार्यकर्ते रहिमतपूर नगरपालिकेत त्यांच्यासोबत राहणार का, हा एक मोठा प्रश्न समोर येत आहे. माजी आमदार बाळासाहेब पाटील यांची कारखान्याच्या माध्यमातून त्यांचे वलय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मीच मोठा संघर्ष. बाहेरून भाजप मजबूत दिसत असला तरी आतून गटबाजीचा भडका उसळलेला दिसतो. रहिमतपूरमध्ये भाजपमध्ये आता तीन गट सक्रिय असल्याची चर्चा आहे. निलेश माने गट. मागील पंचवार्षिक निवडणूक निलेश माने यांनी आपल्या विश्वासू कार्यकर्त्यांच्या जीवावर स्वतंत्रपणे लढवली. ऐनवेळी चित्रलेखा माने कदम यांनी सुनील माने यांच्यासोबत गेल्याने निलेश माने असमंजस स्थितीत आले. पण कमी कालावधीत दमदार बांधणी करून रहिमतपूरमध्ये त्यांनी भक्कम ओळख निर्माण केली. कार्यकर्त्यांमध्ये पकड मजबूत, शहरातील कामे आणि सक्रिय संघटनात्मक कार्यामुळे निलेश माने प्रभावशाली चेहरा. आम्हाला कोणीही गृहीत धरू नये, पर्याय म्हणून जर कोण आमचा विचार करत असेल तर तो त्यांचा चुकीचा समज आहे असे निलेश माने गटातील कार्यकर्ते कुजबुजत आहेत. आज निलेश माने भाजपमध्ये असून आमदार जयकुमार गोरे यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. रहिमतपूर राजकारणात निलेश माने निभावणार किंग मेकरची भूमिका अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. दोन. चित्रलेखा माने कदम गट. पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा आणि भाजप महिला आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा म्हणून प्रभावी स्थान. त्यामुळे रहिमतपूरचा निर्णय आमच्या गटातून घेतला जाईल अशी त्यांची भूमिका असल्याचे त्यांच्या पक्षातील काहीजण सांगत आहेत. त्याचबरोबर संघटनात्मक आधार, शिक्षण क्षेत्रातील पकड, महिला मतदारांमध्ये प्रभाव ही त्यांची जमेची बाजू आहे. तीन. मनोजदादा घोरपडे समर्थक गट. आमदार मनोज घोरपडे यांचे रहिमतपूरमधील कार्यकर्ते स्वतंत्र गट म्हणून सक्रिय. संघटनापेक्षा रणनीती आणि डायरेक्ट ॲक्शन स्टाईलवर विश्वास. त्याचबरोबर इतर स्थानिक पातळीवर वासुदेव माने एकनाथ शिंदे गट, त्याचबरोबर नंदकुमार माने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, किरण माने इतर पक्षांची गटांची निर्मिती होत आहे.
आता हा प्रश्न टाळता येत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये नेमकं नेतृत्व कोणाच्या हाती? राष्ट्रवादीत सुनील माने सामील झाले तर समीकरण पलटी होईल का? माजी आमदार बाळासाहेब पाटील कोणत्या गटाच्या बाजूने उभे राहतील? जनता म्हणतीये, खेळ आता सुरू झाला, आगे आगे देखिए होता है क्या. पुढील काही दिवसांमध्ये रहिमतपूरचं राजकारण अजून तापणार. इच्छुकांची चढाओढ सुरू, तिकिटाची समीकरणं धोक्यात, प्रभाग कोणासाठी, सरस इच्छुकांचा हिरमूस, अशा अनेक माहितीसाठी या सत्तासंग्रामाचा निर्भीड उलगडा पाहत रहा Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.